पण लाचारी कोणा पुढे मस्त काही होत नाही पण लाचारीने कोणापुढे मस्त काही होत नाही अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते मावशी या शाळेत शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले नमस्कार माझा त्या सावित्रीला जिने आमा मुलीच्या शिक्षणासाठी शेण चिखल अंगावर घेतले नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे

महिला देशमुख लेखनीची धाळ दाखवणाऱ्या अरुंद रॉय अवकाशात भरवी घेणारी कल्पना चावला सुनीता विल्यम सानिया मिर्जा सायना नेमल असो किंवा अनाथाची माय सिंधुदास निती निती गती गती वित्ते गेले, वित्ते कचले, केले। कि स्त्रीला शिकवा न भंगणारी तारखा होण्यासाठी तिला साथ द्या ती शिक्षणाची कारण श्री

लग्नाचा सपाटा सांगा कुठले न्याय आहे वाह असच तिने अन्याय सहन करत राइजच आणि एक दिवस सुंड्यासाठी बही जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनीचे जे प्रॉडक्ट वेगळे करते तसे स्त्रियांना त्रास देण्याचे प्रकार ठिपक्यांनी जोडत जाणाऱ्या रांगोळी सारखं साव तुझं अस्तित्व टिपक्या ठिपक्यांनी जोडत जाणाऱ्या रांगोळी सारखं साव तुझं अस्तित्व कारण तुला तुझं समाजात स्थान निश्चित करायचंय जपत तुझं अस्तित्व कारण तुला तुझं समाजात स्थान निश्चित करायचंय